नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बुद्धिमत्तेबद्दल ऐकायला मिळणार आहे. कोंढाणा किल्ल्यावरील त्यांच्या विजयाची कहाणी म्हणजे एक वीरगाथा आहे. शिवाजी महाराजांना कोंढाणा येथे आदिलशाहीच्या प्रचंड सैन्याचा सामना करावा लागला. किल्ल्याचे रक्षक शक्तिशाली आणि मोठ्या संख्येने होते, पण शिवाजी महाराजांकडे एक योजना होती. रात्रीच्या अंधारात त्यांनी किल्ल्याच्या उंचीवर चढाई केली आणि आपल्या सैन्याचा मोठा भाग गायब झाल्याचा भास निर्माण केला. या युक्तीने किल्ल्याच्या पहारेकऱ्यांना घाबरवले. शिवाजी महाराजांनी धैर्याने आणि प्रेरणेने आपल्या सैनिकांना एकत्र केले. ते म्हणाले, आपण एकत्र आहोत, आपण अजेय आहोत आणि विजय आपला आहे. आ त्यांच्या नेतृत्वाखाली एकत्र आलेल्या सैनिकांनी कोंढाणा जिंकला. हा विजय केवळ किल्ला जिंकण्यापुरता मर्यादित नव्हता. या विजयाने शिवाजी महाराजांचे नेतृत्व, रणनीती आणि शौर्य यांचा प्रत्यय दिला आणि मराठा साम्राज्याची मजबूत पायाभरणी केली. अशा प्रकारे वीरगाथा तयार होतात.